मित्रांनो नमस्कार. काल राहुल कुलकर्णी यांचा एन डी टी व्हीमध्ये त्यांनी दिलेला एक व्हिडिओ पाहण्यात आला. त्यामध्ये असं म्हटलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुणे येथे ज्या महिलेचा मृत्यू झाला गरोदरपणाच्या वेळेस, त्या भिसे यांच्या त्या मृत्यूच्याबद्दलचा तिसरा आणि अंतिम अहवाल हा आला आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की रुग्णालयाकडनं कुठलीही निष्काळजीपणा झालेला नाही. याचाच दुसरा अर्थ असा की रुग्णालयावरती कोणतीही कारवाई होण्याची शक्यता याच्यामुळे कमी दिसते, अशा पद्धतीची बातमी एन डी टी व्हीवरती आली. खरं तर याच्यामध्ये काहीतरी वेगळं घडलं आहे असं आपण मानण्याचं कारणच नाही, कारण ही घटना जेव्हा घडली होती तेव्हा मी जो व्हिडिओ केला होता त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या रुग्णालयावरती काहीही कारवाई देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्याकडनं होणं हे शक्य नाही, अशक्य आहे, अवघड आहे आणि होणार नाही. आणि नेमकं तेच या अहवालामध्ये आता दिसतंय. जेव्हा तुम्ही रुग्णालयाला निष्काळजीपणा केला याच्यामध्ये धरतच नाही, तरी निष्काळजीपणा केला नाही अशा पद्धतीचा अहवाल तुम्ही देताय, त्याच्यानंतर त्या रुग्णालयावरती काही कारवाई होईल असं आपण मानण्याचं काही कारण नाही. आणि हे घडणारच होतं. मंगेशकर म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे कोण चालवतं, त्याच्यामागे कोणत्या संघटनेचे किंवा संस्थेचे लोक आहेत आणि राज्यामध्ये कोणत्या पक्षाचं सरकार आहे आणि त्या पक्षाच्या सरकारच्या मागेसुद्धा कोणत्या संस्थेचे संघटनेचे लोक आहेत, याचा जर आपण थोडक्यात जर अभ्यास केला तर आपल्याला सहज लक्षात येतं की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला सरकारकडनं सहज पाठीशी घातलं जाणार आहे. सगळं काही स्क्रिप्टेड अहवाल हा आपल्यासमोर येणार आहे आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती कसलीही कारवाई केली जाणार नाही, हे मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि राहुल कुलकर्णी यांच्या या रिपोर्टनंतर हे आता सिद्ध होत आहे की त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होण्याची शक्यता अतिशय कमी आहे. आता तुम्ही म्हणाल की मग अहवाल खोटा आहे का, मग चौकशीच करायची नाही का, न चौकशी करताच कारवाई करायची का? अहो, या देशामध्ये आपण असं पाहतोय की आरोपीही हेच, कोर्टही हेच, जजही हेच, मग निकाल वेगळा कसा लागणार आहे? आता महाराष्ट्रामध्ये दोन राजकीय पक्षांची यांनी चोरी केली, म्हणजे चोर कोण झाले? हेच. त्याच्या विरोधामध्ये अपील केलं गेलं, कुठं गेलं गेलं कोर्टामध्ये गेलं, त्याचा अजून निकाल पण लागलेला नाही त्या प्रकरणाचा, तरीही दोन्ही पक्ष त्या दोन चोरांना देऊन टाकले जे पक्ष घेऊन पळून गेले होते, त्यांना चिन्हसुद्धा देऊन टाकले. त्या पक्षाच्या नावावरती आणि चिन्हाच्या जीवावरती निवडणुका पण झाल्या, त्यांचं सरकार पण स्थापन झालं. अजून त्या प्रकरणाचा निकालच लागलेला नाही, ते प्रकरण कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, तरीही हे सगळं केलं चाललेलं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये आता अवस्था अशी आहे की चोरही तोच असतो, पोलीसही तेच असतात, कोर्टही तेच असतं, जजही तेच असतात आणि निकालही त्यांचाच असतो. म्हणजे माणसाने जायचं तर कुठं जायचं, अपील करायचं तर कुणाकडे करायचं, इतकी हतबलता सध्या आपल्या देशामध्ये आपण अनुभवत आहोत. याही प्रकरणामध्ये तेच झालेलं आहे. त्यांचंच सरकार, चौकशी करणारे त्यांचेच लोक, अहवाल देणारे त्यांचेच लोक, त्या अहवालाला ग्राह्य धरून कारवाई न करणारे त्यांचेच लोक आणि आरोप म्हणजे चूक करून सुद्धा निर्दोष सुटणारे त्यांचेच लोक. त्याच्यामध्ये वेगळं काही घडण्याचं काही कारणच नव्हतं. मंगेशकर कुटुंब कोणत्या पक्षाशी संलग्न आहे, ते कुणाच्या बाजूने असतात, कोणत्या संघटनेशी ते संबंधित आहेत, हे काही आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. कोणत्या विचारधारेला ते मानतात ते त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये काही वेगळं आता होण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे आपल्या पाठीशी असलेल्या लोकांना आपण पाठीशी घातलं पाहिजे. हा एक सरळ साधा thank you म्हणण्याचा प्रकार आहे. आणि तसं thank you या सरकारकडनं मंगेशकर कुटुंबियाला किंवा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या ट्रस्टींना म्हटलं गेलेलं आहे की ज्या ट्रस्टीजमध्ये हे सगळे कुटुंबातले लोक हृदयनाथ मंगेशकरांपासून सगळेजण त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे यामध्ये काही वेगळं घडलं जाणार होतं अशी अपेक्षा ज्या कोणी भाबड्या लोकांनी ठेवली असेल त्यांचीच आपण क्यू केली पाहिजे की कोणत्या गोष्टीबद्दल तुम्ही आशा ठेवता किंवा आशादायी राहता. असे लोक येतात, जातात, जगतात, मरतात, काय फरक पडतो? अशी मानसिकता या लोकांची असल्यामुळे हेच होणार होतं जे आता घडलं. आणि यांना साथ द्यायला अजितदादांसारखे लोक आहेत, एकनाथ शिंदेंसारखे लोक आहेत. त्याच्यामुळे फार काही वेगळं घडेल, देशातच घडत नाही तर महाराष्ट्रात कुठून तर वेगळं घडेल. आणि ज्या मतदार राजांकडनं अपेक्षा आहे तो मतदार राजा लाडकी बहीण आणि जातीवाद आणि धर्मवाद आणि आरक्षण आणि ओबीसी मराठा आणि या फापट पसाऱ्यामध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळे आज ही भिसे नावाची ह्या महिला त्या ठिकाणी गेल्या, उद्या तुमच्या आमच्या घरचंही कुणी असंच जाऊ शकतं. त्याच्यामध्ये ते सहन करण्याची मग आता आप जर मतदार राजाचीच ही भूमिका असेल की मुद्द्यांवरती मतदानच करायचं नाही, तर मग हे सगळं सहन करण्याची सुद्धा तयारी मतदार राजांनी दाखवली पाहिजे असा हा अहवाल आहे. परंतु मुळातच मुद्दा असा आहे की मंगेशकर कुटुंबीय जे आहे, ज्यांना ही जमीन दिली गेली, ज्यांच्या नावाने हे हॉस्पिटल चालू केलं गेलं, त्यांची आणि भारतीय जनता पक्षाची आणि आर एस एसची आणि सावरकरांच्या विचारसरणीच्या लोकांशी किती घनिष्ठता आहे हे सगळ्यांना माहिती असल्यामुळे त्यातनं काही वेगळं बाहेर पडेल अशी अपेक्षा आपण करण्याचं कारणही नव्हतं आणि तसंच घडणार आहे भविष्यामध्ये सुद्धा. काहीतरी थातुरमातूर केल्यासारखं केलं जाईल, नाटक केलं जाईल. अहवालावरती आम्ही विश्वास ठेवतो, आता अहवालामध्येच त्यांना निर्दोष सोडले तर मग आम्ही कारवाई करण्याचं काही कारण नाही असं म्हटलं जाईल. कारवाई केली गेली आहे, चौकशी केली गेली, या पद्धतीचं एक नाटक केलं जाऊन शेवटी त्यांना त्याच्यातनं मोकळं केलं जाईल अशा पद्धतीचं हे सगळं मला दिसतंय. आणि मंगेशकर कुटुंबियांबद्दल जर बोलायचं झालं तर काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जे काही त्यांच्याबद्दल मागच्या दोन दिवसामध्ये वक्तव्य केलेलं आहे किंवा बोललेलं आहे, मी त्याचं ठामपणे समर्थन करतो. यासाठी नाही की ते काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि मी सुद्धा कुठंतरी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवरती चालणारा एक कार्यकर्ता आहे म्हणून, त्यासाठी नाही. मुद्द्यांवरती जर बोलायचं झालं तर विजय वडेट्टीवार कधीही खोटं बोलले काहीही खोटं बोललेले नाही. मंगेशकर कुटुंबीय हे व्यावसायिक आहे, गाणं गाणं हा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाच्यासाठी, प्रत्येक गाण्याच्यासाठी त्यांनी पैसे घेतलेले आहेत, तुमचा आमचा वेळ घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी योगदान दिलं हे जे शब्द वारंवार उच्चारले जातात, परवा अजितदादाही म्हणाले की त्यांच्या कुटुंबाचं योगदान वगैरे म्हणतात, सहसा सगळेच जण ही भाषा वापरतात, परंतु योगदान या शब्दामध्ये दान हा एक शब्द आहे आणि आपल्याला माहिती आहे की दानाची दानाचा मोबदला घेतला जात नसतो, परंतु यांनी तर प्रत्येक गोष्टीचा मोबदला घेतला, कुठल्याच कुठल्याच गोष्टीचा यांनी मोबदला सोडलेला नाही आणि स्वतःच्या प्रतिष्ठेचा प्रचंड गैरफायदा घेण्याची वृत्ती या संपूर्ण मंगेशकर कुटुंबियांमध्ये आहे. हे वारंवार मागच्या काही घटनांनी सिद्ध केलेलं आहे. मी तुम्हाला दोन घटना सांगतो. पहिली घटना म्हणजे एक फ्लायओव्हर मुंबईमध्ये होणार होता, जो यांच्या फ्लॅटच्या शेजारून जाणार होता, यांच्या खिडकीच्या बाहेरनं गाड्या जाणार, त्याचा आवाज येणार वगैरे, ह्याचा मुद्दा करून लता मंगेशकर इतक्या टोकाला गेल्या की जर हा फ्लायओव्हर रद्द नाही केला तर मी भारत देश सोडून दुबईला जाईन म्हणाल्या. म्हणजे स्वतःचा ज्यावेळेस स्वार्थमध्ये येतो तेव्हा देशसुद्धा सोडायची यांची तयारी आहे आणि यांच्याबद्दल आपण योगदान आणि देशभक्ती अशा गोष्टी बोलायच्या का, हे सुद्धा कुठंतरी रसिकांनी म्हणा किंवा नागरिकांनी म्हणा, भारतीयांनी ठरवण्याची गरज आहे. एवढा अहंकार की माझ्या जर घराच्या तिथनं फ्लायओव्हर गेला तर मी भारत सोडून दुबईला जाईन, म्हणजे देशसुद्धा सोडायची त्यांनी तयारी दाखवली आणि जाऊन जाऊन कुठं निघाल्या होत्या तर दुबईला निघाल्या होत्या. हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी घटना सांगतो. एकदा लोकसत्ता पेपरमध्ये मी वाचलेलं आहे की ठाण्याला एक लता मंगेशकर नाईटचा प्रोग्राम कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. तिकीटं विकली गेली, साक्षात लता मंगेशकर गाणार म्हणल्यानंतर ठाणेकरांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, खचाखच भरलेलं सभागृह आणि कार्यक्रम सुरू झाला. मग कार्यक्रम सुरू झाल्याच्या नंतर राधा मंगेशकर आणि एक आदिनाथ मंगेशकर नावाचे हे दोन महान गायक त्या ठिकाणी व्यासपीठावरती आले आणि त्यांनी गाणं सुरू केलं. रसिकांनाही असं वाटलं की बाबा कार्यक्रमाची सुरुवात असते तर काही चार दोन गाणी नवीन गायक गातच असतात, त्याच्यात काही विशेष नाही, मग त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा सुरू होत असतो, असं काहीतरी असेल असं वाटलं. म्हणून रसिकांनी काही गाणी ऐकली, पण रसिकांना हे जाणवायला लागलं की ह्यांची गाणी थांबेच ना आणि हेच गाणं म्हणायला लागले. मग काही रसिक, ते ठाण्याचे मुंबईचे रसिक आपल्याला माहिती आहे, पुण्याचे रसिक उठले आणि म्हणले बंद करा, आम्ही काही तिकीटं आदिनाथ मंगेशकर आणि राधा मंगेशकरांची गाणी गा ऐकायला काढलेली नाही आहेत, लता मंगेशकर कुठे आहेत त्यांना बोलवा, कारण त्यांच्या नावाचा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही तिकीटं घेतलेली आहेत, तर आम्हाला लता मंगेशकरांचंच गाणं ऐकायचं आहे, अशी भूमिका घेतली आणि त्यांनी तो गाणे थांबवले, स सभागृह थांबलं. लता मंगेशकरांना निरोप गेला तर लता मंगेशकरांनी परत निरोप पाठवला की नाही नाही चालू ठेवून द्या, मी येते. ते म्हणाले नाही, तुम्ही आल्याशिवाय पुढचा कार्यक्रम सुरू होणार नाही. लता मंगेशकरांचा अहंकार दुखावला गेला.
आल्या स्टेजवरती तन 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 करत आणि तुम्हाला जर असंच करायचं असेल तर आम्ही मी गाणार नाही तर मी गाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. ठाणेकर होते, ते म्हणले कसं गात नाहीत, तुम्हा गावं तर तुम्हालाच लागेल, आम्ही तिकीटं तुमचेच घेतलेत. लता मंगेशकर म्हणाले तुम्ही तिकिटाचे पैसे परत घेऊन जा. ते म्हणले घेणार नाही, कारण तिकिटाचे पैसे तुम्हाला दिलेत तर आम्ही आमचा वेळही तुम्हाला दिला आहे, आम्ही आमच्या आयुष्याचा इतर सगळ्या धाकधुकीतनं व्यस्ततेतनं वेळ काढून कार्यक्रमाला आलो आहे, तुमचे तिकीटं घेतलेत, तिकिटाचे पैसे परत घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाहीत, म्हणले तुमचं गाणं ऐकण्यासाठी आलो आणि तुम्हाला गावंच लागेल अशी, आणि तुम्हाला इथून आम्ही बाहेर जाऊ देणार नाही जर तुम्ही गायलं नाही तर. अशी आडवी आड भूमिका घेतल्याच्या नंतर ह्या सरळ झाल्या आणि यांनी तिथं मग उर्वरित जो काही कार्यक्रम होता तो गायला घेतला. पण अशी ही यांची वृत्ती आहे. मी अंतःकरणापासून सांगतो, एक गायिका म्हणून मला ते आवडतात, परंतु एक व्यक्ती म्हणून मी ज्यावेळेस लता मंगेशकर किंवा मंगेशकर कुटुंबियाचा विचार करतो मला हा अजिबात आवडत नाही. अतिशय स्वार्थी, छोट्या मनाचे लोक, स्वतःपुरतं पाहणारे लोक, आत्मकेंद्रित लोक, आणि मग स्वतःचं हेतू जर साध्य होत नसेल तर मग काहीही करणारे लोक, कोणत्याही टोकाला जाणारे लोक, असं हे कुटुंब आहे. अगदी अशाच पद्धतीची माझी प्रतिमा आता अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकरांच्या बाबतीत मागच्या काही वर्षामध्ये झाली. अमिताभ बच्चन म्हणजे माझा आवडता हिरो, सचिन तेंडुलकर हा आवडता बॅट्समन. तो माणूस म्हणून जेव्हा आम्ही या दोघांना बोलतो बघतो ना, अतिशय छोटे लोक आहेत हे, म्हणजे इतके लहान वृत्तीचे लोक आहेत की यांना आपण हिरो हिरो आपण कुणाला मानतो की जे जो धा हिंमतबाज असतो, जो धारिष्ट ठेवतो, ह्यांच्यामध्ये काय भित्रे आहेत हे. म्हणजे मोदींनी तिथं जरी जोरात पाय आपटला दिल्लीमध्ये तर हे घरामध्ये दार लावून बसतात, अशी यांची परिस्थिती आहे. म्हणजे इतके भिकुरडे लोक आहेत हे अमिताभ बच्चन काय, हे सचिन तेंडुलकर, यांच्यापेक्षा अनेक दुसरे कलाकार आहेत बिचारे की ज्यांनी खरं बोलण्याची हिंमत दाखवली, त्यांना खरं तर आपण हिरो मानलं पाहिजे. असल्या भित्र्या लोकांना आणि स्वार्थी लोकांना आणि छोट्या मनाच्या लोकांना आणि आत्मकेंद्रित लोकांना आपण हिरो मानण्याचं कारण नाही. आणि तसंच हे मंगेशकर कुटुंब आहे. लता मंगेशकर असतील, काय त्या आशा मंगेशकर असतील का काय अजून काय जे काय आशा भोसले असतील, हे जे सगळे लोक आहेत ना, हे अतिशय माणूस म्हणून लहान लोक आहेत. हे गायक म्हणून जेवढे महान आहेत, हे माणूस म्हणून तेवढेच लहान आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्याबद्दल आणि हे, ह्यांनी काय ह्यांचं सामाजिक योगदान आहे? काही नाही. ईश्वराने यांना एक कला दिली होती, त्यांनी त्या कलेला तपश्चर्येने भजलं, तिचं प्रदर्शन केलं, त्याच्या बदल्यात त्यांनी पैसे कमव घेतले, पैसे कमावले, अमाप संपत्ती कमावली आणि सुखाने आयुष्य घालवलं. याच्या पलीकडे काय? तुमच्या माझ्या कानाला आणि आत्म्याला त्यांनी आनंद दिला, सुख दिलं, धन्यवाद. याच्या पुढं काय असतं? हे खेळाडू, हे गायक, हे प्रोफेशनल्स आहेत. संगीतकार, हिरो, हे सगळे त्यांच्या कामाचा मोबदला घेतात. हे काही मोब जेवढा मोबदला घेतात त्याच्यापेक्षा जास्त काही करतायत अशातला काहीच भाग नाही आहे. यांचं सगळ्यांचं आहे की जेवढा हे मोबदला घेतात त्याच्यापेक्षा थोडंसं कमीच ह्यांची कामगिरी असते. आणि यांना काही कुणाला असं पैसे घेऊन जीव बाजीला लावतो जसा सैनिक आपला सीमेवरचा, तसं ह्यांचं काहीच नाही आहे.
सीमेवरचा सैनिकसुद्धा सरकारकडनं पगार घेतो, पण त्याच्या बदल्यात तो आपलं आपल्या जीवाची बाजी लावतो, तो जीव पणाला लावतो, त्याच्यामध्ये त्याला मृत्यू पण येऊ शकतो. यांचं तसं काहीच नाही आहे. सुरक्षित राहतात, मस्त राहतात, पैसे घेतात, कमवतात. ह्यांचं कसलं योगदान आणि ह्यांचं कशा कशाचा आदर? तुम्ही माणूस म्हणून कसे आहात याच्यावरती तुमचा आदर ठरतो. आणि जबाबदारीने सांगतो की मंगेशकर कुटुंबीय हे या आदरास पात्र नाही आणि आपण म्हणून त्यांच्याबद्दल खूप काही मोठं मोठं बोलण्याचं काही कारण नाही. चांगले गायक होते, महान गायक होते. कदाचित पुन्हा दुसरी लता मंगेशकर जन्मालाच येणार नाही इतक्या त्या महान होत्या, परंतु माणूस म्हणून त्या अतिशय लहान होत्या. त्याच्यामुळे त्या कुटुंबाबद्दल एवढी सहानुभूती ठेवण्याचं काही कारण नाही. व्यक्तिशः कला म्हणून त्यांचा आदर करावा, त्यांचं कौतुक करावं हा भाग वेगळा, परंतु व्यक्तिशः त्यांचं एवढं सहानुभूती त्यांच्याबद्दल ठेवण्याचं कुणीही काहीही कारण नाही. आणि म्हणून विजय वडेट्टीवार ज्या निर्भीडपणे हे गोष्ट बोलतायत, ज्या निर्भीडपणे ते व्यक्त होत आहेत आणि मुद्दा मांडतायत, मी त्यांचं कौतुक करतो, त्यांचं समर्थन करतो. आणि ईश्वराने कुणाला तरी खरं बोलण्याची हिंमत दिली याच्याबद्दल ईश्वराचे आभार मानतो. आणि विजय वडेट्टीवारजी यांना असंच कायम जे आहे सत्य ते बोलण्याची हिंमत ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.